तर पहिलं आपण टॉयलेटपासून सुरुवात करू. तर टॉयलेट हे सांगितलं गेलं आहे विश्वकर्मा प्रकाशजींनी त्यांच्या ग्रंथामध्ये की वॉशरूम हे 3 जागेवर असलेलं बेस्ट, 3 जागेवर असावं. तर त्यांनी असं सांगितलं, जसं आपण म्हणतो की 4 दिशा मुख्य दिशा आहेत, 8 उपदिशा आहेत, त्यांच्यामध्ये पण उपदिशा आहे. तर त्यांनी असं उपदिशा नाही सांगितलं, त्यांनी काय सांगितलं आहे, पूर्व आणि आग्नेयाच्या मध्ये,
हं,
पूर्व आणि आग्नेयाच्या मध्ये चालेल, म्हणजेच पूर्व आग्नेय, पूर्व दिशा आग्नेय दिशा याच्यामध्ये पूर्व आग्नेय, तिथे तुमचं वॉशरूम चालेल, टॉयलेट चालेल.
हं. मध्यभागी. हां. बरोबर.
त्याच्यानंतर सांगितले दक्षिण आणि नैऋत्यच्या मध्ये, म्हणजे दक्षिण नैऋत्य, तिकडे तुमचं मल्लत्याग, तुमचं टॉयलेट चालेल.
बरोबर.
तिसरी दिशा त्यांनी सांगितली आहे पश्चिम आणि वायव्यच्या मध्ये, म्हणजे पश्चिम वायव्य. म्हणून ह्या 3 दिशा निगेटिव्ह मानल्या जातात. त्याचं कारण हेच आहे की विश्वकर्मा प्रकाशजींनी सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही तुमचं घर बांधताय तर ह्या 3 दिशेला काही निगेटिव्ह झोन्स असल्यामुळे किंवा कुठे चर्निंग आहे, कुठे दक्षिण नैऋत्य डिस्पोजल आहे, डिसमेंटल होतो माणूस किंवा तिकडे बँकरप्ट होतो तिथे जर दरवाजा असेल तर, आणि वायव्य जिथून आपले ती पण निगेटिव्ह दिशा एक मानलेली आहे वायव्य, तर ह्या दिशेमध्ये तुमचं टॉयलेट असलेलं बेटर. तर टॉयलेट ह्या 3 दिशेवर असलेलं बेस्ट.
ओके.
हां, आणि जर अर्निंगच्या सोर्ससाठी म्हणजे हे जर इकडे आले तर हे तुम्हाला वास्तुदोष देणार नाहीत बिलकुल फ्लॅटमध्ये.
पैशासाठी सर, म्हणजे अर्निंगच्या सोर्ससाठी. हां. नाही देणार. बरोबर.
आणि जर तुम्ही बंगलोमध्ये पण बांधताय तरी इथेच द्यायचं आहे. आणि सगळ्यात बेस्ट, जुन्या काळात तुम्ही बघितलं तर वॉशरूम घरातच नव्हते, पण ते पण मग तुमच्या प्लॉटमध्ये कुठे तुम्हाला द्यायचे आहेत तर ह्या 3 दिशेमध्ये तुम्ही देऊ शकता.
हो, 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 हो. हां. देऊ शकतात.
हां,
तर सर, देवघराचा विचार केला तर अर्निंगच्या बाबतीत की कसं चांगलं?
अर्निंगच्या देवघर हे कधी पण नेहमी देवघर हे तुमचं ईशान्येला असावं.
ओके.
ईशान्य दिशेला का असावं? तर सूर्याची पहिली किरणं, जसं आपण आपलं रुटीन करतो रोज, तर जुनी माणसं आपलं रुटीन म्हणजे डेली रुटीनमध्ये, डेली शेड्यूलमध्ये आपलं काय येतं की सकाळी लवकर उठणं, आपलं रुटीन करणं, वॉशरूमला जाणं, आंघोळ करणं, त्याच्यानंतर आपण देवपूजेला बसतो. तर ईशान्य ही जी कॉर्नर आहे, ईशान्य ही जी दिशा आहे, इथे सूर्याचा सगळ्यात पहिला पवित्र किरण पडतो.
ओके.
त्याच्यामुळे तिथे बसून जे पूजा करतात पहिले सकाळी उठून लवकर, तर त्यांच्यावरती पूजा करताना ते पवित्र किरणं, ते पॉझिटिव्ह किरणं त्यांच्या शरीरावर त्यांना भेटतात.
ओके.
त्याच्यामुळे त्यांचं मानसिक माइंड, बॉडी आणि सोल हे कनेक्टेड राहतं आणि त्याच्यामुळे ते नेहमी फ्रेश राहतात, त्यांच्या आयडियाज एक्झिक्यूट होतात आणि त्यांचं फोकस असतो, त्याचं विजन त्यांना माहिती असतं पुढची 10 वर्ष त्यांना काय करायचं, पुढचं 5 वर्ष काय करायचं.
हो. करेक्ट.
म्हणून ती मेडिटेशन रूम पण बोललेली आहे, ड्रॉइंग रूम बोललेली आहे. लहान मुलांना तिथे अभ्यास करायला सांगा की तिकडे जी किरणं सकाळी पडतात ती त्या रूमला, त्या डायरेक्शनला, त्या देवघराला पवित्र ठेवतात. म्हणून देवघर तिथे असावं ईशान्य दिशेला.
ईशान्य दिशा बोलूया ईशान्य दिशेला.
मग ईशान्य दिशा पूर्व आणि उत्तरेच्या मधली 45 डिग्रीवर जी येते ती ईशान्य दिशा.
बरोबर.
ती जर पॉसिबल नसेल देवघरसाठी तर दुसरी दिशा जी आहे ती पश्चिम दिशा, प्युअर पश्चिम देवघर चालतं.
हां. ओके. प्युअर पश्चिमेला देवघर चालतं. सर, मग पश्चिम दिशेला म्हणजे मग पश्चिम जर समजा पश्चिम दिशेकडे देवाऱ्याचं तोंड आलं पाहिजे की पाट आली पाहिजे म्हणजे?
सेकंड, तुम्ही जेव्हा पूजा करणार तेव्हा तुमचा फेस पश्चिमेकडे पाहिजे, पश्चिमेच्या भिंतीवरती देवारा.
ओके. देवारा. ओके.
जसं आपण समोर उभा आहे, आपण सरळ बघतोय ते सूर्य आहे, तर डाव्या हाताला उत्तर, पाठी पश्चिम आणि उजवीकडे दक्षिण.
हां. बरोबर. हां. दक्षिण.
तर जेव्हा आपण पश्चिमेला देवाला लावतो तर पश्चिमेच्या भिंतीवरती लावायचे, म्हणजे आपण पूजा करताना पश्चिमेला, कारण की पश्चिम ही दिशा इच्छापूर्ती दिशा अशी मानली गेलेली आहे.
बरोबर. ओके. सर, किचनबद्दल काय सांगाल? कोणत्या दिशेचं किचन?
किचन सगळ्यात बेस्ट आग्नेय दिशेलाच,
आग्नेय, कारण किचनमध्ये अग्नी असतो म्हणून आग्नेय दिशा, Fire element.
अग्नी असतो म्हणून. दुसरी गोष्ट, पूर्व हे वायुतत्वाची जागा आहे, दक्षिण ही अग्नितत्वाची जागा आहे. तर जेव्हा अग्नीला वारा लागतो तेव्हा ती भडकते, म्हणून ह्या दोघांच्या मध्ये जी जागा आहे त्याला आग्नेय दिशा बोललेली आहे.
बरोबर. बरोबर.
वायुतत्व वारा, अग्नितत्व दक्षिण अग्नी.
बरोबर.
आपण जेव्हा कुठेही आग लागते तर आपण विझवायला जातो, कारण की वारा लागली तर म्हणतो की रान पेटत जाणार.
बरोबर.
तर ते ज्या दोघांच्या मध्ये जे आहे आग्नेय दिशा, म्हणून आग्नेय दिशेला किचन बेस्ट.
ओके.
आणि आग्नेय दिशा तेवढीच पवित्र असावी, कारण की तिकडे जिथे अग्नी पेटते तिथे एक प्रकारचं हवनच होतं.
बरोबर आहे.
जिथे आपण जे आपण अन्न खातो ते शिजण्यासाठी ती जागा आहे, तर ती जागा फार महत्त्वाची आहे.
हो.
ती तुमच्या म्हणतात ना कॅश लिक्विडिटीसाठी पण चांगली आहे, तुमच्या शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी पण चांगली आहे.
बरोबर. हो.
तिथे आपली महालक्ष्मी देवी विराजमान आहेत. म्हणून सांगतात ज्यांचं आग्नेय दिशेला, साऊथ ईस्ट दिशेला, आग्नेय दिशेला जिकडे किचन नाही आहे त्यांनी निरांजन पेटवावं संध्याकाळचं, म्हणजे अग्नी प्रज्वलित होत राहील, तुमची कॅश लिक्विडिटी राहील, तुमचा कॉन्फिडन्स राहील, तुमची पॉवर राहील.
बरोबर.
तर म्हणून तर किचन हे आग्नेय दिशेला बेस्ट.
बेस्ट.
पॉसिबल नसेल तर पश्चिमेला चालतं, पण आग्नेय is the best. जर तुमचं आग्नेयाला भेटलं, best for kitchen.
Best for kitchen. Kitchen. Sir, पुढचा एलिमेंट आपला.
एलिमेंट आहे पुढची आपलं बेसिक पॅरामीटर्समध्ये आपण वॉशरूम कवर केलं, किचन कवर केलं, आता बेडरूम, देवघर पण केलं, आता बेडरूम.
हां, किचन केलं, त्याच्यानंतर देवघर पण केलं आपण. हां, आता बेडरूम.
तर बेडरूम तुमची जर विश्वकर्मा प्रकाशजींनुसार जर आपण ग्रंथात जे लिहिलेलं आहे, जे सूत्र आहे, जे राजा महाराजा चालत आले, तर सगळ्यात दक्षिण दिशा ही सगळ्यात चांगली बेडरूम. आता तुमच्याकडे फ्लॅट असेल 2 BHK तर तुम्ही बेडरूम, जर तुमच्याकडे नॉर्मल 10 बाय 10चं घर आहे, कारण की असं नाही की जे पैसेवाले आहे, जे श्रीमंत आहेत त्यांनी श्रीमंत व्हावं, वास्तूही सगळ्यांसाठी आहे, जो अप्लाय करतो तो राजा होणार.
बरोबर आहे.
तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला तुम्ही झोपू शकता.
ओके.
मग तुमचं हे मॅटर नाही करत की तुमचं डोकं कुठे आहे, पाय कुठे आहेत, दक्षिण दिशा, कारण की छोटं घर असेल तर तुम्हाला तेवढी जागा ॲडजस्ट होत नाही.
बरोबर.
पण जर बेडरूम असेल तर तुमचा बेडरूम हा कधी पण दक्षिण दिशेला असावा. दुसरी बेस्ट दिशा पश्चिम, हां, दुसरी बेस्ट दिशा पश्चिम.
पश्चिमेला पण चालेल.
तर पश्चिम किंवा दक्षिणेला तुमचा बेडरूम असावा, कारण जगातले जेवढी श्रीमंत माणसं आहेत किंवा जुने राजा महाराजे होते त्यांचा बेडरूम हा पश्चिमेला किंवा दक्षिणेला असायचा. दक्षिण तुम्हाला फेम देते, नेम देते, रिलॅक्सेशन देते, कारण की तुमचा जो मॅग्नेटिक पोलची एनर्जी आहे ती south to north, north to south अशी वाहते.
बरोबर.
तर जेव्हा तुम्ही दक्षिणेला झोपता, दक्षिणेकडे डोकं करून म्हणून सांगतात झोपलेलं बरं आणि पाय नॉर्थकडे, तर ते मॅग्नेटिक पोल जो एनर्जी जी ट्रान्समिट होते ती south to north, north to south अशी एनर्जी फ्लो होते, म्हणून साऊथला डोकं आणि नॉर्थला पाय.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय असं म्हटलेलं आहे.
एक्झॅक्टली. बरोबर.
तर पण तुमचा बेडरूम असेल, तुमचा बंगलो असेल, तर तुमचं दक्षिण आणि पश्चिमेला बेडरूम बेस्ट. जर तुमची छोटी रूम असेल, तुम्हाला ॲडजस्ट होत नाही, तर तुम्ही दक्षिण दिशेला आणि पश्चिम दिशेला झोपायचा प्रयत्न करा. एवढाच फक्त विचार करा की तुमचं अप्पर बॉडी किंवा डोकं 3 निगेटिव्ह झोनमध्ये येत नाही.
हं, हं. बरोबर.
तेच पूर्व आग्नेय, दक्षिण नैऋत्य, पश्चिम वायव्य या 3 ठिकाणी तुमचं डोकं किंवा अप्पर बॉडी येत नाही, ह्याची काळजी घ्या जर तुम्ही छोट्या घरात राहताय तर.
हं, हं. हं. बरोबर. सर, 4 पॅरामीटर्स झाले.
आणि बेडरूम का इम्पॉर्टंट?
हां.
तर बेडरूममध्ये सगळ्यात जास्त आपली लाईफचा 70% पार्ट आपण बेडरूममध्ये घालवतो.
बरोबर.
तर कसं बेडरूममध्ये तुम्ही कमीत कमी 24 तासातले 8 तास तरी झोपता.
झोपतात.
नंतर तुमचं रुटीन, शेड्यूल, तुमची तयारी, ड्रेसिंग रूम असेल किंवा नंतर तुम्ही अंग, तर तुमच्या बेडरूममध्ये दिवसाचे 12 ते 14 तास जातात.
बरोबर. बरोबर आहे.
आणि त्याच्यासाठी 70 to 80% life आपण बेडरूममध्ये घालवतो.
बरोबर.
म्हणून तुमचा बेडरूम फार इम्पॉर्टंट आहे तुमच्या बॉडीची रिकव्हरी करायला, तुमच्या बॉडीला रिकव्हरी द्यायला, रिलॅक्सेशन द्यायला. आणि म्हणून बेडरूम हा दक्षिण किंवा पश्चिमेकडे असावा.
ओके. सर, आपलं शेवटचं पॅरामीटर काय येईल आता?
कलर्स.
कलर्स.
तर कलर्स आपण कोण कोण भरपूर रंगीबिरंगी कलर करतो घराला. आणि कलर्स का मॅटर करतात? तर प्रत्येक कलर्सचं एक महत्त्व आहे, प्रत्येक तत्वाचं एक महत्त्व आहे. जसं हा पिवळा कलर आहे तर हा पृथ्वी तत्वाचा आहे, हा निळा कलर आहे तर हा पाण्याचा आहे.
बरोबर.
तर तुम्ही हा जर निळा कलर जर तुम्ही जर लावला आहे तिकडे तर तो तुम्हाला ग्रोथच देणार. ब्लू कलर, ब्लू कलर हा ग्रोथचा आहे आणि ब्लू कलर हा म्हणजे आपण सांगतो स्पिरिच्युअलिटीचा आहे ब्लू कलर.
ओके.
तर तुम्ही जर कुठले लोगोज पण जास्त बघितलात किंवा कुठल्या ब्रँडिंगचे जर कधी लोगोज बघितलात तर जास्त करून खाण्यामध्ये, फूड आयटम्समध्ये तिकडे तुम्हाला जास्त करून फायरी आणि पृथ्वी तत्व यूज केलं दिसणार, रेड किंवा येल्लो.
बरोबर.
आणि जर तुम्ही नॉर्मल कुठल्या स्पिरिच्युअल माणसाचा किंवा स्पिरिच्युअल लोगो बघितलं तर ब्लूमध्ये जास्त असणार, ब्लू शेड असणार, व्हाईट असणार, Yellow असणार, गोल्ड असणार, तर असं आहे.
हो. Right, right, right.
तर कलर्स फार मॅटर करतात लाईफमध्ये.
बरोबर आहे.
आपण बोलतो ना आपलं आयुष्य रंगीबिरंगी असावं किंवा आयुष्य फार सुंदर असावं, आयुष्यात फार कलर असावे माणसाच्या.
हं, हं, हं. हं.
तर घरात 70 ते 80% वास्तुदोष फक्त एक कलरनी जाऊ शकतो, तो म्हणजे off white, cream colour.
हं. Off white colour, cream colour.
हां, व्हाईट का नाही, प्युअर व्हाईट तो जरा मेटॅलिकमध्ये जातो.
बरोबर.
क्रीम कलर, ऑफ व्हाईट हा सगळ्यात बेस्ट. ह्याच्यात जर शेडही माहिती करायची आहे तुम्हाला की कुठली शेड जर की तुम्ही ऑफ व्हाईट सांगितलात, क्रीम कलर सांगितलं, तर कुठली शेड असावी, तर shade morning glory.
Morning glory.
Morning glory एक शेड आहे जे कंपनीचं आहे मारलं.
हं. ती जर घराला इंटरनली आपण मारली, म्हणजे तो कलर दिला मॉर्निंग ग्लोरी, तर एक प्रोग्रेस तुमच्या लाईफमध्ये होऊ शकते.
हां हां, इंटरनली एक्सटर्नली बंगलोच्या बाहेर कुठेही हा कलर सगळीकडे चालतो, सगळीकडे हा सगळ्यात बेस्ट.
हो, अर्निंगच्या बाबतीत एकदम बेस्ट कलर आहे. बरोबर आहे.
ज्याला काहीच माहीत नाही त्यांनी मॉर्निंग ग्लोरी शेड मारावी, कुठल्याही कंपनीच्या कलर्समध्ये तुम्हाला भेटतात.
बरोबर. Correct. Yes.